हे बघा, लाडू आपले झाले हे. साहित्य काय काय घेतलं आहे ते मी पूर्णपणे व्यवस्थित तुम्हाला सांगितलेलं आहे. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. लाडू करायचे आहेत. पाऊस अजून पडतोच आहे, पाऊस संपलाच नाही आहे, पण थंडी सुरू होईल. नोव्हेंबर सुरू झाला आहे म्हणजे थंडीच्या दिवसात जरा चांगले शक्तिवर्धक लाडू करावेत म्हणून मी साहित्य घेतलं आहे. बघा काय काय घेतले दाखवते. ही 200 ग्राम नाचणी, हे बघा, ही नाचणी, हे अक्रोड आहेत 200 ग्राम, 100 ग्रॅम डिंक आहे, खारीक घेतली 200 ग्राम, इकडे काजू आणि बदाम 100-100 ग्रॅम घेतले, खोबऱ्याची वाटी घेतली, ती पण 150 ग्राम वगैरे असेल, तर घरातलंच खोबरं घेतलं आहे त्यामुळं काही वजन सांगता येत नाही. हे सीड्स आहेत, ह्या भोपळ्याच्या बिया आणि ह्या सनफ्लावर सीड्स म्हणजे आपल्या काय ते सूर्यफुलाच्या बिया आहेत बघा, ह्या अगदी 50-50 ग्रॅम आहे. शेंगदाणे 100 ग्रॅम घेतले. गूळ घालणार आहे माझ्याकडे ना, हे बघा हे असे त्या आपण डीमार्टमधून आणतो ना त्या गुळाच्या ढेपी असतात छोट्या छोट्या, त्या आहेत, तोच गूळ वापरणार आहे मी. तर हे बघा हे सगळं साहित्य घेतले. आता मी ही नाचणी भाजून घेते, शेंगदाणे छान भाजून घेते, खोबरं किसून घ्यायचे, डिंक तळून घ्यायचं आहे, खारीक फोडून घ्यायची, हे सगळं साहित्य मी तयार करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. शेंगदाणे वगैरे चांगले गार होऊन मिक्सरमधून काढायला लागतील, मग आधी हे सगळं मी भाजून घेते. भाजून घेते एक एक वस्तू. शेंगदाणे भाजून झाले तर नाचणी भाजून घेते. नाचणी पण भाजून घेते चांगली, ती पण मिक्सरमधून काढून घ्यायची. काही काही मक्याचे वगैरे दाणे आहेत ते भाजून घेते चांगले. डिंक तळून घ्यायचं आहे, तर तुपामध्ये डिंक तळून घेते बघा. गॅस बारीक करावा लागेल कारण कढई जास्त तापली. आता मी थोडा थोडा करून डिंक तळून घेते. थोडा थोडा टाकून तळायला लागतो. असा मी सगळा डिंक हा तळून घेते. खोबरं किसून ते पण जरा थोडंसं भाजून घ्यायचं. असा हा डिंक सगळा तळून घेते मी. डिंक तळून झाला. आता एक खोबरं आहे ना ते किसून घेतलेले आहे, तूप कमी करून जरा त्यात थोडंसं भाजून घेते, म्हणजे जरा खवट लागत नाही जर जास्त दिवस झाले तर.
आता या सगळ्या वस्तू मी गार झाल्या की मिक्सरमधून काढून घेते. खारका फोडून घ्यायच्यात, शेंगदाणे मिक्सरमधून काढायचे. हे सगळं मिक्सरमधून काढून घेते मी. नंतर आपण त्याचे लाडू बनवूया. ह्या सगळ्या वस्तू मी मिक्सरमधून काढून घेते बघा. डिंक, खारे, खोबरं सगळं साहित्य मी वेगवेगळं पण करून घेतलं. हा गूळ आता त्यात मिक्स करायचा आहे. नाचणीचं पण पीठ करून घेतलं मी, पण त्याच कढईमध्ये ना जे तूप उरलेलं आहे तेच तूप घालून मी ते नाचणीचं पीठ परत तुपात भाजून घेणार आहे. कारण आपण आधी नाचणी कोरडी भाजून घेतली ना, भाजताना तूप नाही घालायचं, आधी कोरडी भाजून घ्यायची, नंतर पीठ केल्यानंतर मग परत तुपात भाजायचं ते. कारण आधीच जर आपण तूप घालून नाचणी भाजली तर मग ती मिक्सरमधून करताना थोडीशी त्रासदायक होते. परत ते तुपात भाजून घेते मी चांगलं आता. हे बघा, भाजून घेतलं पीठ मी ते. आणि ह्यात आता मी सगळा गूळ मिक्स करणार आहे. हा गूळ कोणी कोणी पाक करून घालतं, मी असाच ते सगळं साहित्य एकत्र केलं बघा मी. सगळं भाजलेलं वगैरे तुम्हाला दाखवलं मी. खारे, खोबरं, डिंक, काजू, बदाम, अक्रोड, परत भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया, शेंगदाणे, गूळ, सगळं आपण ज्या वस्तू भाजायच्या तळायच्या होत्या त्या घेतल्या भाजून वगैरे, ज्या कोरड्या ठेवायच्या होत्या त्या ठेवल्या. ते बघा आता हे सगळं एकत्र केलं मी. नाचणी वगैरे, नाचणीचं पीठ केलेलं दाखवलं तुम्हाला मी. आता ह्याचे लाडू बनवायचे. मी परत एकदा मिक्सरमधून फिरवून घेतलं, म्हणजे परत एक जीव होतं. मी गुळाचा पाक करत नाही, तुम्ही कसे करता मला सांगा. कोणी कोणी गुळाचा पाक करतं, तर मी गुळाचा पाक करत नाही, मी असे डायरेक्ट. हे बघा आता परत एकदा मिक्सरमधून काढून घेतलेत ना, आता ह्याचे लाडू वळते. हे बघा असे आपापल्या पद्धतीप्रमाणे वळतात, म्हणजे कसे गूळ घालून, कोरडा गूळ घालून करतात किंवा मग गुळाचा थोडासा पाक करून करतात. हे बघा हे असे हे लाडू खूप शक्तिवर्धक असतात. ह्या प्रत्येक जिन्नसमध्ये आपापली गुणवत्ता असते, गुणधर्म असतो. तर हे जरा थंडीच्या दिवसात असे लाडू एकदा करावेतच. मी दरवर्षी करते, तर म्हटलं चला अजून काय थंडी सुरू नाही झाली, पाऊसच पडतोय, पण करावे. हे बघा हे असे लाडू आपण नाचणी पण घातली आहे त्यात. हे लाडू असे मी वळून घेते सगळे. आपल्याला जितके मोठे लहान वळायचे तसे वळायचे.
थोडा वेळ लागेल जास्तीचं प्रमाण आहे म्हणून. वळून घेते सगळे लाडू आणि मग दाखवते तुम्हाला. असे सगळे वळून घेते. हे बघा, हे असे आपले सगळे लाडू करून झाले. बराच वेळ लागला. हे बघा, इतके झाले बघा. कसे वाटले लाडू आपले हे कमेंट करून सांगा. आवडले तर नक्कीच लाईक करा, नाही आवडले तरी मला सांगा काय चुकलं काय बरोबर आहे ते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.